नमस्कार, आपण बनवणार आहोत ज्वारीचे फुलके. तर त्याच्यासाठी पाणी गरम करून घेतलेलं आहे. किती फुलके बनवायचे आहे त्या हिशोबाने तुम्ही पीठ घ्यायचं आहे. आणि उकळलेलं पाणी ह्या पिठावरती ओतून घ्यायचं आहे. एका वाटी पिठासाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. पीठ छान थंड झालेलं आहे. आता गव्हाच्या पिठासारखं छान आपल्याला हे मस्त मळून घ्यायचं आहे. छान असा गोळा करून घ्यायचा आहे छान मळून. आणि ज्या साईजचे फुलके बनवायचे आहे त्या साईजचे गोळे आपण करून घ्यायचे आहे. आपण गव्हाचे फुलके लाटतो त्या पद्धतीने छान असे पातळ लाटून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम पातळ असं पोळीपेक्षाही जास्त पातळ छान असा फुलका तयार झालेला आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी छान सुकलं की आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता टम्म असा फुलका आपला झालेला आहे. आणि तव्यावरही भाजू शकता तुम्ही असं पलटी करून.
बघू शकता अशा पद्धतीने तयार आहे ज्वारीचे फुलके आणि बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहे एकदम. आणि अगदी 2 दिवस जरी ठेवले तरीसुद्धा खूप छान मऊ राहतात. आणि हे बघा पूर्ण त्याचा पापुद्रा वेगळा निघत आहे. हे बघा पूर्ण पॉकेटच तयार झाले, पूर्ण पापुद्रा वेगळा त्याचा निघत आहे. हे बघा बघू शकता किती पातळ झालेले आहे आणि खूप छान लागतात खायला, नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.